बाप्पा सदा सायते Chulbuli Sairaच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मला बरं नव्हतं म्हणून मम्माला स्कूलमध्ये बोलून घेतले. मग मम्मा भागन भाग करत स्कूलमध्ये आली. अशी घाबरलेलीच ती. दादाने पण टेम्पर चेक केला बघा. घरी जाऊन ड्रेस चेंज करून मग डायरेक्ट डॉक्टरांकडे गेलो. मेडिसिन खाल्लो तर पण माझा ताप काय कमीच होईना. मम्मा रात्री उठून थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती बघा इकडं. मी आजारी पडलो तर मम्माला माझ्या लईच टेन्शन येतंय. फॅमिली डॉक्टरांकडे गेलो तर पण काही कमी झालं नाही. मग माझ्या डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी बघा कसं व्यवस्थित चेक करायलेत मला. गोळ्या औषधं पटापट लिहून दिले आणि जा ग सैरा बी येता घरी असं म्हटले. मग डॅडा मेडिसिन घ्यायला गेला. खूपच रश होती आज हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांनी सांगितले माझ्या अंगामध्ये पाणी कमी व्हायचं नाही म्हणून. म्हणून डॅडानं ओ आर एस पण घेतला बघा. मग रात्री मला परत ताप आला. पाण्याची ताण लागली म्हणून मम्माला सांगितलं मला पाणी पाहिजे म्हणून. मम्मानं मला थापटून थापटून झोपवली बघा. मग दुसऱ्या दिवशी बँकमध्ये जायचं काम होतं म्हणून बँकमध्ये आलो. त्याच दिवशी माझ्या स्कूलमध्ये माझं पी टी एम पण होतं. आमच्या स्कूलमध्ये क्ले आर्ट करायला सांगितलेलं आहे सगळ्या मुलांना. तेच बघा किती छान मांडून ठेवलेत पॅरेंट्सनी बघायचं म्हणून. हा मी केलेला गणपती बाप्पा. मग परत आज संध्याकाळी मला डॉक्टरांकडे जायचं होतं. डॅडा बघा इकडं मला छानशी पोनी घालायला आहे. कफ होता म्हणून मला नेब्युलायझेशन लावले होते. मग डॉक्टरनी म्हटले ताप कमी होईना तर ब्लड टेस्ट करूया म्हणून. आता मला सुई टोचतात म्हणून मी रडायला चालू केलं बघा इकडं. इकडं सुई टोचताना मला केवढे जण पकडून बसलेत. मी रडून रडून सगळं हॉस्पिटल डोक्यावरती घेऊन बसलो होतो. ह्यांनी का मला सोडेना, त्यांनी सुई टोचायचं काय संपेना. झालं एकदा त्यांचं मनासारखं करून सुई टोचलेच. आता मला पाच दिवस इकडंच यायला सांगितले होते. सकाळी एक सलाईन आणि संध्याकाळी एक सलाईन लावायला सांगितले होते. डॅडानं आणि परत घरी येऊन मला नेब्युलायझेशन लावला. अरे मला काय झालं ते तुम्हाला सांगितलंच नाही. मला माइल्ड टायफॉइड झाला होता, म्हणजेच नुकतं मला टायफॉइड स्टार्ट झाला होता. सलाईन लावल्यावर माझा हात दुखत होता ने, म्हणून डॅडा मला चोळत बसलेला.
कधी माझे पाच दिवस होतात आणि कधी हातातलं काढू असं झालेलं. मी टू वीक स्कूलला पण गेलो नव्हतो. फायनली माझा लास्ट दिवस आला आणि माझ्या हातातली आळवी काढून टाकले बघा बाबा एकदाची. हेच कारण होतं म्हणून माझे व्हिडिओज येत नव्हते. कंटाळलं बाबा मी या आजाराला. आता मी बरी आहे. चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.